राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना मुंबईतल्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. भुजबळांची प्रकृती दोन दिवसांपासून ठीक नव्हती. आज त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं पुण्यातून एका विशेष विमानानं त्यांना मुंबईत आणण्यात आलं आणि बॉम्बे रुग्णालयामध्ये आता त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना मुंबईच्या बॉम्बे रुग्णालयामध्ये भरती करण्यात आल्याची माहिती मिळते. Chhagan Bhujbal हे पुणे येथे नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी गेले होते. सभा रद्द झाल्याने Chhagan Bhujbal मुंबईच्या दिशेने परतणार होते. मात्र सायंकाळच्या सुमारास Chhagan Bhujbal यांना दुपारनंतर अस्वस्थ वाटू लागलं. त्यांना घशाचा मोठ्या प्रमाणात त्रास जाणवू लागला आणि याचमुळं त्यांची तब्येत देखील बिघडली आणि त्यानंतर Chhagan Bhujbal यांना विशेष विमानाने, विशेष खाजगी विमानानं पुण्याहून मुंबईला आणण्यात आलं आणि आता सध्या Chhagan Bhujbal यांच्यावरती मुंबईच्या याच बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती त्यांच्या संपूर्ण त्यांच्या कार्यालयाच्या मार्फत देण्यात आली. सध्या आपण जर बघितलं तर प्रकृती कुठल्याही पद्धतीची गंभीर नाही असं सांगितलं जातंय. Chhagan Bhujbal यांना मात्र तातडीनं उपचाराची गरज होती आणि त्याचसाठी Chhagan Bhujbal यांना विशेष विमानानं मुंबईत आणलं असल्याचं देखील सांगितलं जातंय. आणि वारंवार सातत्यानं Chhagan Bhujbal यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून काळजी करण्यासारखं कुठलंही कारण नाही, त्यामुळं कुठलाही गैरसमज किंवा अफवा पसरू नये याची देखील खबरदारी घेण्यासंदर्भातल्या सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहे. अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.